सुरमई बघा, मस्त सुंदर अशी सुरमई. आता ताजी आहे कशी ओळखायची? नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? माझं नाव क्षितिज जुनार आणि स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Gaav Gazaliवर. मित्रांनो, आज आहे बुधवार आणि आता आपण जाणार आहोत अ, मालवण बंदरावर आणि आपण सुरमई खरेदी करणार आहोत. हॉटेलला आपल्याला सुरमई आज लागणार आहे आणि आता आपण जाणार आहोत बंदरावर. आणि असं ऐकण्यात आलेलं आहे की सुरमई आज बऱ्यापैकी आहे आणि थोडी स्वस्तही झालेली आहे. युजली आपण साडेसातशे आठशे रुपये किलो सुरमई घेतो, आज थोडी स्वस्त आहे. तर नेमकं जाऊन बघूया, सुरमई आपण घेऊया आणि कटिंग करतानाचा एक जर जमला तर आपण व्हिडिओ. चला पटकन आता निघूया आणि भेटूया मालवण बंदरावर. चकाचक अशी धार काकीने मारलेली आहे आता आणि सुरू केलेलं आहे. का-, अ, मावशीकडे बरीचशी आता इसवण असत कटिंग करू.
हय टाक रे बाबू, हय टाक. उलटो शेपडो उकडे कर. हा टाक शेपडो, हो टाक. तो ह्याचो हा. हो घेतला.
इसवण आपण घेतलं आहे हॉटेलसाठी आणि ते कटिंग आता आपण इथे करतोय. आज इसवण तसं बरं हा.
कसो किलो झालो?
सातशे नसा आणि मप पण हा.
कसो हा?
सातशे ना किलो आणि मप हा बरोबर बऱ्यापैकी हा.
आज गावलो.
होय, तुमचं व्हिडिओ करूया, व्हिडिओ इसवण कापतानाचो मस्त.
पसंत पडला तर परत कधीतरी बाबा ये.
मी येतोय नेहमी, बऱ्यापैकी असतंय. कधी हेमंताकडे कापतय, कधी हयच्या किशोराकडे कापतय.
होईनाच ती माझी जात.
काय असं एकदम पातळ नसा तरी चालला आता, वाईट जास्त काप.
बघा तू तुझ्या मनान बघ, माका काय मी सांगतालाच तसं मी काढतो बघ.
होय, जरा मोठ. होय होय, जरा जाड काप, हलको.
हे दे बघा.
Okay, perfect.
आता मेन कपडा ठेवतो रे. ए बाबू, त्या मेन कपडा ठेवता.
मॅगी मावशी बरी आहे काय?
हा?
नाही इथे का विचारते, मॅगी मावशी बरी आहे काय? किती फास्ट कटिंग करतायत मावशी, फटाफट. आता आपण हे जर घरी घेऊन गेलो आपल्याला आरामात वेळ लागतो. सुंदर असं मावशी कट करतायत. प्रत्येक स्लाइस तुम्ही बघाल ना, हे एकसारखे असणार जाडीचे. आपण जर कट करायला गेलो तर ते कुठे जाड कुठे बारीक असं होणार. आणि जसं मी आ-, आदल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की सुरी जी आहे ना ती आपली सुरमई जी आहे त्याच्या जाडीपेक्षा जास्त मोठी त्याची पात पाहिजे की मग ती इझिली कट होते. आणि अजून पण बरेचसे हॉटेलच्या सुरमई आलेल्या आहेत मावशींकडे कटिंग करायसाठी. सकाळी सकाळी पावणे सहा वाजता मी आलो आणि मावशी ऑलरेडी त्याच्या अगोदर इथे हजर होत्या त्यांच्या कामासाठी. तर आपण जसं म्हणतो की सकाळी लवकर उठणाऱ्या व्यक्तीला कामाची कधीच कमी नसते. आपण जेव्हा सकाळी लवकर लवकर उठतो तेव्हा जगापेक्षा ऑलरेडी आपण पुढे सुरुवात केलेली असते. आणि एक फाय ए एम ग्रुप करून एक गोष्ट आहे, ते गुगलवर सर्च करा फाईव्ह ए एम ग्रुप. आणि जिमला गेलात किंवा मेडिटेशन केलात किंवा जस्ट उठलात, काही बुक वाचलात, सो खूप एलिट ग्रुप आहे हा five A M group, try करा. तर मावशीची आपली अर्धी सुरमई कट करून झालेली आहे आणि बाकीची अर्धी जी आहे ती आता कट करणार, तोपर्यंत आता त्या पिशवीमध्ये लावायला घेत आहेत. इथे मागे दादा आहेत, तेही सुरमई कटिंग करतायत. आज ऑलमोस्ट सगळ्यांकडे सुरमई असणार कटिंग करायला. बघा इथे पण सुरमई आहे कट करायला, तिथे आहेत सुरमई कटिंग करण्यासाठी, इथे आपले पॅकिंग करून देणारे आहेत आणि या बाजूला सगळे विक्रेते आहेत. आज तशी बघायला गेलं तर आता हळू हळूहळू गर्दी होते, पण सुरुवातीला एवढी नव्हती. सकाळी आपण जरा लवकर आलो, इसवण जेव्हा पाहिजे असतं ना तेव्हा जरा लवकर यायला लागतं, कारण आता तुम्ही बघता ना एक साधारण आपण पंधरा मिनटं झालेली आहेत, पंधरा मिनटाच्या आत मावशीकडे साधारण एवढ्या इसवण कटिंग करायला झालेले आहेत. आणि त्या दादांकडे पण बघा तीन इसवण आलेले आहेत. तिथे मगाशी आपण गेलेलो, तिथे आपण इसवण घेतलं. तुमचं नाव काय हो मावशी?
माझं राजश्री साळगावकर.
साळगावकर. म्हणजे तुमका येईवर आता किती वर्ष झाली साधारण?
वयाच्या सतरा वर्षापासून चालू.
अरे बापरे.
आता बायकांना त्यांचं वय विचारायचं नसतं, पण आपण बघू शकतो की मावशी अजून पण स्ट्रॉंग आहेत. त्यांच्या वयाच्या सतराव्या वर्षापासून ते वेळीवर येतात आणि माशांचं जे काम आहे ते ते करत आहेत. आणि आपलं असं झालं, आपण साधारण वीस बावीस वर्षांपासून आपल्या वयाच्या काम करायला सुरू करतो आणि साठी येईपर्यंत हा रिटायरमेंटचा एज असतो. आपलं जनरेशन आहे तो तर बहुतेक चाळीस पंचेचाळीसपर्यंतच रिटायरमेंटच्या बद्दल विचार करणार.
शहात्तर वय झाला.
सांग, व-, व-, वय सांगायचं नाही कधी.
हा हा.
हां, वय चालत राहायचा, म्हणून मी तुमका वय विचारलं नाही. तुमचं वय नाही, वय सांगायचं नाही कोणाक.
हं.
असा ना, ओके बरा ठेवायचा तसं आता. त्याच सांगी होते त्या आम-, आम्ही सतरा वर्षापासून सु-, काम का-, कामाक सुरू केलं असतो ना, तीस पस्तीस आमका बस झाला असता.
हो
बस झाला आता, बसान काय तर शोधूया आरामात काम.
हो.
ते तुमच्यासारखी माणसं असत ना जुनी, त्यांकाच जमतात हा. अरे देवा, सकाळी एवढ्या थंडीत कोण उठतं आणि तुम्ही इलास इकडे सकाळी.
काय असतं चारणी मेळा कोय तर उठा भय बाबा.
ता असा ता असच तर होय तर आपल्याक कोण शेजारचो येऊन घालणारो नाही हा.
हं. हा.
आपल्यासाठी आपल्याकच येऊ कयो. सुंदर अशी तांबूशी आलेली आहे काकांकडे कटिंगला. त्यांना ना जरा खवलं असतात जास्त, ते अगोदर ब्रशनी खवलं काढून घेत आहेत आणि मग ती कटिंग करायला घेणार. आणि ती खवलं आहे ना ती उलटी सरकवायला लागतात, कारण ते ह्या दिशेने अशी ती खवलं असतात, ते उलटी सरकवून त्याला खवलं आधी काढून घ्यायची आणि मग त्याला कटिंग करायला घेणार. तोपर्यंत इथे आता आपली सुरमई झालेली आहे कट करून. मावशीने एकदम परफेक्ट ठपाठप कट केलेली आहे आणि आपल्याला हवी तशी कटिंग झालेली आहे. एकदम बारीक असा पीस झालेला नाही आहे आणि एकदमच जास्त जाड पीस झालेला नाही आहे. हवं तसं परफेक्ट कटिंग या सुरमईची मावशीने आपल्याला करून दिलं आहे. मालवण बंदरावर तुम्ही येताना तर साधारण तीस रुपये पर किलो अशा रेटनी, अ, ही चार्ज केले जातात सुरमई कटिंगचे. आणि कोणाकडेही दिलात तरी तुम्हाला हवी तशी कटिंग करून मिळणार. फक्त मावशीकडे नाही, फक्त हेमंतकडे नाही, अ, किशोर आहे किंवा बरीचशी इथे माणसं आहेत ना, तुम्हाला हवी तशी कटिंग करून देऊ शकतात. सो मी ज्या व्हिडिओमध्ये दाखवते त्यांच्याचकडे जायचं कटिंगला असं काही नाही आहे. कुठेही दिलात प्रामाणिकपणाने सगळे कट करून देतात, तुम्हाला हवं तसं परफेक्ट कटिंग करून देतात. आपली सुरमई इथे झालेली आहे. डोकं मारा, डोकं काय, वा, हे आता बघा, मस्त ताजी अशी सुरमई आहे. सुरमई बघा, मस्त सुंदर अशी सुरमई. आता ताजी आहे कशी ओळखायची? सगळ्यात अगोदर तर तुम्ही गिल उघडलात ना, चांगली अशी लालसर असली पाहिजे आणि जसं मी पापलेटबद्दलही सांगितलेलं, असं चिकट असलं पाहिजे आणि टेक्स्चर जो आहे बघायला शायनिंग असला पाहिजे आणि एकदम सॉफ्ट पण नाही आणि एकदम कडक पण नाही. अशा प्रकारे मावशीने आपली सुरमई आता इकडे कट केलेली आहे. पटकन आपण त्यांना त्यांचे पैसे देऊया आणि इतर काही मासे खरेदी आपली आहे ती पटकन करूया आणि जाऊया. तर आता आपण घरी आलेलो आहोत. आज थोडा वेळ कमी माझ्याकडे होता, त्यामुळे आपण इकडे तिकडे समुद्रावर फिरलो नाही. पटकन आपली सुरमई कटिंग घेतली, इतर काही मासे होते ते घेतले आणि घरी आलेलो आहोत. तर अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओच्या खाली लाईक दाबा आणि चॅनल सबस्क्राईब करा, ज्याने काय होणार, असे छान छान व्हिडिओ जेव्हा आम्ही तुमच्यासाठी आणू तेव्हा ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचू शकतील. सध्यासाठी एवढंच. माझं नाव क्षितिज हरारी, आपल्या यूट्यूब चॅनल Gaav Gazaliवरनं. पुन्हा भेटूया.